ची वेळ आहे आणि या नगदवाडी परिसरामध्ये मी उभा आहे. रस्त्याला बरीचशी गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये जे जे मतदार आहेत या मतदारांचा जो कौल आहे तो कौल जाणून घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी Samaj Darpanच्या माध्यमातून करतोय. या ठिकाणी हे जे दादा, प्रश्न साधा आहे, या भागामध्ये विकास कामं झाली आहेत का?
विकास कामं तर झालेलीच आहे, त्याच्यामुळं काय एवढं हे नाही. आम्ही राष्ट्रवादीचे म्हणजे प्रगतीताई बडे यांच्या मागं काय आम्ही आहे.
दादा, राष्ट्रवादीच का?
राष्ट्रवादी म्हणजे आता आम्ही आहे पहिल्यापासून राष्ट्रवादीचे हे करू.
राष्ट्रवादींच्या माध्यमातून विकास कामं झाली आहेत इथून मागं?
विकास कामं झालेली आहे ना,
तुमचे रखडलेले या भागातले सगळे प्रश्न सुटलेत,
सुटलेले आहे, मार्गी लागले
सगळे प्रश्न मार्गी लागलेत, समाधानी आहे तुम्ही राष्ट्रवादीच्या कामावरती?
आहे, समाधानी.
तुम्ही म्हणताय प्रगतीताईंना आम्ही निवडून देणार, प्रगतीताईच का?
प्रगतीताई काय आमच्या इथल्या वार्डमधले आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्या मागं राहणं गरजेचंच
वॉर्डमधल्या आहेत म्हणून, परंतु खऱ्या अर्थानं विकास कामांचं व्हिजन ताईंकडे आहे.
आहे ना. त्यांच्या मागं आहे, त्यांचे अशोक बडे ते आहे त्यांच्या मागंच, त्याच्यामुळं मग ते कामं करू शकतात.
ताई कामं करतील, ताई कामं करतील असा विश्वास या नागरिकांना आहे आणि त्यामुळं अजूनही काही माणसं आहेत, मतदार आहेत. दादा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
अनिल भोर.
अनिल भोर. या ठिकाणी काय विकास झालाय भागाचा?
हो, खूप विकास झाला आहे.
काय कोणाच्या माध्यमातून झालाय विकास हा सगळा?
राष्ट्रवादी घड्याळाच्या मार्फत.
घड्याळाच्या मार्फत झाला. घड्याळाच्या याच्या अगोदरचे जिल्हा परिषद सदस्य कोण होते?
इकडून शरदराव लेंडे होते आमच्याकडनं.
लेंडे साहेब होते. त्यामुळं लेंडे साहेबांनी या भागामध्ये विकास कामं आणलेली आहेत. नुकतंच अजितदादांचं निधन झालंय, मतदानांवर काही परिणाम होईल?
नाही, असं काही परिणाम व्हायचा विषय नाही, उलटं चांगलं होईल. अजून दादांना एक श्रद्धांजली म्हणून लोक अजून उत्स्फूर्त दिसतात. अजितदादाला किंवा पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे इथं सर्व प पहिल्यापासूनचं वल्लभ शेठला, वलशे पाटलांना मानणारा वर्ग आहे हा सर्व, त्या हिशोबाने होईल.
तुम्ही सांगताय प्रगतीताई कामं करतील आमच्या, असं काय व्हिजन आहे प्रगतीताईंकडं? का प्रगतीताईच का?
पक्षाच्या सोबत जाऊन ते पक्षाच्या हिशोबाने बरोबर काम होणार. विजन तर आहेच आहेत ना, प्रत्येक बाबा रस्ते झाले पाहिजे माझ्या वाडी वस्तीवरचे, किंवा बाबा सर्वांना पाण्याच्या गोष्टी आहेत, पंचायत समितीच्या अंडर ज्या काही स्कीम येतात त्या सगळ्यांच्या हिशोबाने हे करणार.
त्यामुळे प्रगतीताई काम करतील, प्रगतीताई कामाच्या माणूस आहेत, प्रगतीताई कामाच्या माणूस आहे. एक दादा माझ्यासोबत आहे. तर दादा नमस्कार. इकडनं या, इकडनं या. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार.
माझं अजित नाना घाडगे, अ, कांदळी सुता ठिके.
कुठं राहताय तुम्ही? सध्या काय हवा आहे मतदारसंघामध्ये, कोण उमेदवार रिंगणामध्ये आहेत?
आज अ, अशी हवा आहे जुन्नर तालुक्यामध्ये दादांच्या निधनामुळं, अजितदादांच्या, त्याच्यामुळं जनसामान्य शेतकऱ्यांची त्यांनी कामं केलेली आहे भरपूर आणि त्याच्यामुळं एकदम मोठा उमती नेता हरवला आहे महाराष्ट्रातला. त्याच्यामुळं यावेळेला सगळ्या समाजाने, महिलांनी, म्हणजे सगळ्या लोकांनी असं ठरवलं आहे का दादाच्या घड्याळाला मत द्यायचं. दादाची असणारी तिन्ही वार्डमध्ये असणारी सीटं, आता हे आमचा जसा खोडद आणि बोरी गट आहे, प्रगतीताई आणि ही आल काळेताई आणि तिकडे चव्हाण आहे, तर सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे का दादांना घड्याळाच्या शिक्कावर मारून श्रद्धांजली द्यायची. का तर दादांचं तेवढं योगदान आहे, दादांनी सगळं केलेलं आहे. आज एकोणीसशे बासष्ट सालापासून त्यांच्यापाशी जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात होती, आजही राहणार आहे. उद्या येणारे सगळे निधी सगळ्या आमच्या पुणे जिल्ह्याला भेटणार आहे. तेव्हा सुमित्राताई पवार ही महाराष्ट्राची उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आम्हाला चांगला न्याय पुणे जिल्ह्यामध्ये देईन. त्याच्यामुळं आज आमचा समाज जुन्नर तालुका किंवा पुणे जिल्हा किंवा हा जो गट आहे आमचा सगळा घड्याळाला मानणार आहे. जनसामान्यांनी एक ठरवलेलं आहे, कुणी काही म्हणलं तरी आपण दादांना लाची घड्याळाची श्रद्धांजली वाहायची असं आमचं.
दा- दादांवर तुमचं प्रेम आहे?
दादांना आमचं खूप पाच पंचवीस वर्ष प्रेम आहे. आम्ही काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचेच प्रेमी आहेत.
दादांना कधी भेटले होते तुम्ही?
मी मुंबईला एकदा पांडू काळे आणि मी मला स्वतः नेलं मंत्रालयात. दादांनी मला विचारलं तुमचं काम काय आहे, म्हणलं तुमच्याकडे मी सूक्ष्म आलेलो आहे. माझं नाव म्हणजे मी बोलताना मी सूक्ष्म बोलत, ते हसायला लागले. त्यावेळेला ते कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री होते. दा दादांनी सगळ्यांची कामं केली, कुणाचंही काम ठेवलं नाही.
काम केलं तर दादांनी तुम
दादांना ह्या जो हा जो घात झाला फार मोठा, म्हणजे घात म्हणजे काय, त्यांचं अकाली निधन झालं, त्याच्यामुळे तारावारा काही हे होऊ शकत नाही. त्याच्यामुळं खूप जनतेचं तुम्ही बघा पूर्ण महाराष्ट्रात एवढे हो बोर्डर बोर्ड लावलेत त्यांचे, विरोधी पार्टीसुद्धा लावलेत.
नगदवाडीमध्ये कोणाची हवा आहे?
नगदवाडी आमच्या घड्याळात चालणार सगळं, उमेदवारच इथला आहे ना. कांदळी कांदळी म्हणा, कांदळीमध्ये घड्याळ चालणार, ऐंशी टक्के घड्याळ चालणार. मध्ये त्या काळेबाईला आणि आमची बडेबाईला घड्याळ ऐंशी टक्के चालणार.
कामाची माणसं आहेत दादा ही.
हा,
ही दोन्ही जी माणसं तुम्ही सांगताय कामाची माणसं आहेत,
ही कामाची आहे. ही स्वतःच्या सुखादुखात अशोक शेठ म्हणून चेअरमन होते आमच्या इथं दहा पंधरा वर्ष, ते सगळ्यामध्ये सुखादुखामध्ये सामील होत्यात. तसेच वैभव काळे हे सुद्धा सुखादुखात आमच्या सगळ्यांच्या सामील होत्यात, आम्हाला सहकार्य करतात. त्याच्यामुळं.
दुःखात सहभागी असणारा हवा आणि ह्या दोन्ही व्यक्ती आमच्या सुखदुःखात, ही दोन्ही कुटुंब आमच्या सुखदुःखात सहभागी कुटुंब होणारी कुटुंब आहेत. त्यामुळं निश्चित स्वरूपात आम्ही या कुटुंबांच्या सोबत आहोत असं रोखठोक मत येथील नागरिकांचं असलेलं आपल्याला दिसून येत आहे. Samaj Darpanसाठी सचिन डेरे, वडगाव कांदळी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.